शेततळे, विहीरखोदकाम, शेतीसपाटीकरण, जमिनीचेलेव्हलिंग आणि डम्पिंग काम सर्व काही एकाच ठिकाणी. मा भगवती अर्थमूव्हर्स अँड बिल्डिंग मटेरियल्स, तुमच्या विश्वासाचं नाव. हाय परफॉर्मन्स JCB मशीनद्वारे शेततळे आणि विहीरखोदकाम अचूकतेने आणि वेळेत. शेतीसपाटीकरण आणि जमिनीचं लेव्हलिंग योग्य दरात तुमच्या गरजेनुसार. आमच्या दमदार डंपर्सद्वारे रेती, खडी, मुरूम, डबर सर्व बांधकामसाहित्य सहज उपलब्ध. संपर्क करा साईभाऊ सत्याऐंशी सदुसष्ट चौतीस चौतीस वीस. मा भगवती अर्थमूव्हर्स, विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर सेवा यांचं एकमेव स्थान. आत्ताच कॉल करा आणि तुमचं काम अनुभवी हातात सोपवा.